नवरात्र उत्सवामध्ये देवीभक्त अनवाणी पायाने चालतात, कारण हे भक्तीचे आणि नम्रतेचे प्रतीक आहे. लवकरच नवरात्र महोत्सवास प्रारंभ होत आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने सोलापूर महापालिका प्रभाग क्रमांक 22 येथील नादुरुस्त रस्त्यांची डागडुजी कामांना गती आली आहे. नवरात्र महोत्सवात विशेष सोलापूर शहरात सोलापूरची आराध्य दैवत श्री रूपाभवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक हे अनवाणी पायाने पायी चालत मातेचे दर्शन घेत असतात. ही खूप वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. नवरात्रोत्सवात देवी मातेच्या भक्तांची सोय व्हावी या उद्देशाने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी पुढाकार घेतला आहे. प्रभागातील नादुरुस्त रस्ता कामाचे दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य सहाय्यक अभियंता Ramchandra Painter, junior engineer Shefali Dilpak madam, Maharashtra Jeevan प्राधिकरणाचे engineer Nadaf यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक 22 येथील सोनामाता प्रशाला पटवर्धन चाळ ते गोली वडापाव रस्ता तसेच परिसरातील रस्त्याची पाहणी केली. या पाहणी दरम्यान किसन जाधव यांनी देवी भक्तांच्या सोयीसुविधांच्या दृष्टीने अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. नवरात्रीसारख्या पवित्र उत्सवावेळी भक्त अनवाणी पायाने 9 दिवस देवीच्या चरणी स्वतःला समर्पित करीत असतात. या दृष्टीने भक्तांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी खबरदारी घ्यावी, अशी सूचना देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच प्रभाग क्रमांक 22 येथील नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने प्रमुख मिरवणूक मार्गावरील रस्त्याचे देखील पाहणी करून काही अडथळे असेल तर ते दूर करावेत, अशा सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या.
दिवसापासून प्रभाग क्रमांक 22 सोनामाता प्रशाला ते गोलू वडापावपर्यंत रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामामुळं महानगरपालिका आणि MJP विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोघांच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण ड्रेनेज लाईनचं काम या भागामध्ये केलं होतं. या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता, त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील ज्येष्ठ अंबादास भाऊ गायकवाड, माझे युवा सहकारी पवन गायकवाड, युवा सहकारी युवराज जाधव, सचिन जाधव, त्याच पद्धतीनं पिंटू जाधव, मारुती जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे तरुण सहकारी आणि महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी रामचंद्र पेंटर साहेब, MJPचे नदाफ साहेब, त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या आमच्या JE शेफाली मॅडम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा रस्ता होत आहे. याचा या भागाचा सदस्य म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे, कारण अनेक दिवसापासून हा रस्ता एकेरी पद्धतीने वाहतुकीचा सुरू होता आणि आत्ताच नवरात्राच्या घटस्थापनेचा दिवस येत आहे. महानगरपालिका आणि MJP विभागाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. नवरात्र उत्सवामध्ये देखील या भागामध्ये अनेक मंडळं या रस्त्याने ये जा करीत असतात, मिरवणुका मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याने निघत असते. मी या ठिकाणी उपस्थित असलेले महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी असतील, MJPचे नदाफ साहेब असतील, दोघांनाही विनंती करतो की हा होणारा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा आणि SLB रिक्षा स्टॉपपर्यंतचा हा जो रस्ता खणला गेलेला आहे हा रस्ता चांगल्या पद्धतीने करून द्यावा असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन्ही विभागाचे अधिकारी आम्हाला निश्चित मदत करतील अशी खात्री बाळगतो.
या रस्ता दुरुस्तीच्या शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, दरम्यान अंबादास गायकवाड, युवराज जाधव, सचिन उर्फ अक्षय जाधव, अजिंक्य जाधव, पवन गायकवाड, विद्यासागर उर्फ पिंटू जाधव, मारुती जाधव, मोहन गायकवाड, राज मियाडे, इलाई मियाडे, रिक्षा स्टॉप अध्यक्ष शंकर गायकवाड, श्रीनाथ गुंडाराज जाधव, संदीप जाधव, महादेव गायकवाड, गोली वडापावचे मालक श्री जाधव, माणिक कांबळे, फिरोज पठाण, वसंत कांबळे, आनंद गाडेकर, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती.